इंदापूर तालुक्यातील पिटकेश्वर गाव. शाळेचा पहिला दिवस होता, पण इथं गोंगाट नव्हता. घंटा वाजली नाही आणि वर्गात बसलेले विद्यार्थीही नव्हते. कारण या शाळेला वर्गच नाहीत. भिंती कोसळल्या आहेत, छप्पर उडून गेलंय आणि शिक्षण हे आता उन्हाच्या झळात, पावसाच्या थेंबात, पटांगणावर बसून सुरू आहे. शाळेत पहिल्यांदा जायचं स्वप्न पाहणाऱ्या छोट्याशा जीवांना वर्ग नाही, पाकं नाही ना काळा फळा. या गोरगरीब कुटुंबातील मुलांनाही शिकावं, मोठं व्हावं एवढंच गावकऱ्यांची अपेक्षा असते. पण गेली 10 वर्ष त्यांनी प्रशासनाकडे केलेल्या विनंती हवेतच विरून गेल्या आहेत. मुलांना पावसात भिजतंय, उन्हात भाजतंय, तरी शिक्षणासाठी ते रोज येतात, पण शासन मात्र झोपेत आहे. हे फक्त एका शाळेचं चित्र नाही, तर ग्रामीण भागातल्या हजारो पिटकेश्वरसारख्या गावांची स्थिती आहे, जिथं शिक्षणाच्या इमारती नुसत्या खचलेल्या नाहीत, तर स्वप्नही उद्ध्वस्त झालेले आहेत. पावसाचे थेंब जेव्हा शाळेच्या वर्गात थेट जमिनीवर पडतात, तेव्हा त्या प्रत्येक थेंबात पिटकेश्वरच्या भविष्याची आशा टपकत असते. ग्रामस्थांनी यावेळी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. नवीन खोल्या मिळाल्या नाहीत तर आम्ही इंदापूर पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी या गंभीर प्रकरणावर ट्विट करत शासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. पण प्रश्न एकच आहे, या लहानग्यांना छप्पर कधी मिळणार?